महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाची घडामोड नुकतीच घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह आणि पक्षाचे नाव भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे अजित पवार गटाकडे गेले. शरद पवार गटाला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धक्का बसला. या निर्णयावर महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेस पक्षाचे छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हा अध्यक्ष शेख युसुफ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
या देशामध्ये हुकुमशाही चालू आहे. ई डी, निवडणूक आयोग हे सगळे दबावाखाली काम करत आहे. सगळे लोक परेशान आहे. आम्हाला याचा आश्चर्य वाटलेलं नाही आहे, कारण आम्हाला माहीत होतं की हे जे चिन्ह आहे हे राष्ट्रवादीचं जाणार आहे आणि अजित पवारला मिळणार आहे. कारण शिवसेनेचं पण चिन्ह जे आहे ते शिंदेला दिलेलं आहे. जनता जागृत आहे, जनतेला माहीत आहे शिवसेना कोणाची, राष्ट्रवादी कोणाची. येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसला जनता त्यांना हे सगळं दाखवून देईल.
सत्ताधाऱ्यांना महाविकास आघाडीची धडकी भरली आहे का? तुम्ही मजबूत होत आहेत, वंचित पण आता तुमच्या सोबत आली आहे.
म्हणून हे बघा ना, हे धडकी ध-, धरली म्हणूनच हे हे सगळं चालू आहे ना. नाहीतर मोदीजी म्हणतात ना चारशे पार, मग कशाला हे असे उलटे धंदा क-, धंदे करू लागले है ना. त्यांना धडकी भरलेली आहे आणि या दोन हजार चोवीसला मोदीजी जाणार आहे आणि इंडियाचं सरकार आणणार आहे, येणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.